नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण नाशिक जिल्ह्यामध्ये येवला तालुक्यात जो शेतकऱ्यांचा प्रगत एक अ, प्रगतशील तालुका म्हणून ओळखला जातो, आज आपण येवला तालुक्यातील राही ॲग्रो एजन्सी आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत आणि आपल्या बरोबर राही ॲग्रो एजन्सीचे संचालक अ, संदीप शेठ या ठिकाणी उपलब्ध आहेत. अ, संदीप शेठ, नमस्कार.
नमस्कार.
अ, मित्रांनो, आज सप्टेंबर महिना हा कांद्याच्या बियाण्याचा एक ट्रेंड महिना म्हणून ओळखला जातो. तर ह्या बियाण्याच्या अ, एक- ह्या टाइम पिरियडमध्ये तर मी संदीप शेटला एक असा प्रश्न विचारतोय की सीड ट्रीटमेंट ही अ, कांद्या बियाण्याला केली पाहिजे का? केली पाहिजे तर का केली पाहिजे, हे पण त्यांनी एक आपल्याला एका मिनिटामध्ये सांगितलं पाहिजे.
तर सर्वप्रथम सर्व शेतकरी बांधवांना माझा नमस्कार. तर सीड ट्रीटमेंट ही अ, खूप महत्वाची आहे कांदा बियाण्यामध्ये, कारण बरेच जण आता सीडचं बियाणं घेत आहे विकत. आता जर तुम्ही त्याचा विचार केला तर ते बारा ते तेरा हजार रुपये पायलीचं किंवा अ, तीन हजार रुपये किलोच्या हिशोबाने तुम्ही बियाणं घेताय. तर त्याच्यामध्ये सीड ट्रीटमेंट केल्याचा फायदा आपल्याला असा होतो का, ज्यावेळेस तुम्ही अ, बियाण्याला कुठलीही बीज प्रक्रिया करता, त्याच्यामध्ये एक बुरशीनाशक असो किंवा एखादा बायोस्टिम्युलंट असो, याचा फायदा तुम्हाला जर्मिनेशनमध्ये होतो. रोपाची जी मर आहे ती मर पण थांबते आणि जे अ, बियाण्याला उगवण क्षमतेसाठी जी ताकद पाहिजे ती ताकद मिळते.
बरोबर.
त्याच्यासाठी आपण सीड ट्रीटमेंट करणं फार गरजेचं आहे.
बरोबर.
त्याच्यामध्ये आपण अ, वेगवेगळ्या प्रकारचे अ, बुरशी अ, नाशकचा पण वापर करू शकतो.
अ, सर, माझा दुसरा प्रश्न असा आहे तुम्हाला की सीड ट्रीटमेंट केल्याने जे डॅम्पिंग ऑफ म्हणतो आपण, डॅम्पिंग आणि जे पर्पल ब्लॉच नावाचे जे फंगल डिसीज आहे, ह्या देखील कंट्रोल होऊ शकतात का?
हो, शंभर टक्के होणार त्याच्यामध्ये. कारण ज्या वेळेस सीड ट्रीटमेंट केल्यानंतर अ, एक जे आपण म्हणतो रोपाची जी अ, मर वगैरे म्हणतो आपण, ज्यावेळेस आपण ते रोप लागवड करतो, लागवड केल्यानंतर पण बऱ्याच जणांचा काय प्रॉब्लेम होतो का, तो पिचक्यापणा म्हणतो आपण, ऊज होणं, त्या गोष्टी जाणं, त्याच्यानंतर कांदे पातळ पडतात.
बरोबर. बरोबर.
ते कांदे एकदा पातळ पडल्यानंतर आपण तिथं डबल कांदा ल- लावू शकत नाही.
बरोबर.
त्याच्यामुळे सीड ट्रीटमेंट करणं सुरुवातीला फार गरजेचं आहे. त्याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे बुरशीनाशक पण वापरू शकतो. त्याच्यामध्ये अं, पहिलं आहे बायर कंपनीचं एव्हर गोल्ड एक्सटेंड म्हणून. याच्यामध्ये अं, दोन बुरशीनाशकाचं कॉम्बिनेशन आहे एकत्र. हे एक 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 किलो बियाण्यासाठी तुम्ही पाच एम एल घेऊ शकता. त्याच्यासोबत तुम्ही लोटस कंपनीचं लोटस बुमर हे एका किलोसाठी पाच एम एल घेऊ शकता. लोटस बुमर म्हणजे एका प्रकारचं बायोस्टिम्युलंट आहे. हे ज्यावेळेस तुम्ही ट्रीटमेंट देणार आहे अ, बीज प्रक्रियेला, बीज प्रक्रिया ज्यावेळेस करणार आहे, याचा तुम्हाला फायदा एक असा होईल का जी उगवण क्षमता वाढणार आहे बियाण्याची. एक सारखं बियाणं उगवणार आणि अ, जे रोपाची जी काडी म्हणतो आपण, काडी व्यवस्थित बनणार आणि शार्प तुमचं रोप चाळीस ते पंचेचाळीस दिवसात लागवडीसाठी येणार आणि त्याचा पण तुम्हाला खूप फायदा होणार त्या गोष्टीचा.
ओके. मित्रांनो, आज आपण तीन हजार, बत्तीसशे, अठ्ठावीसशे, एकोणतीसशे सरासरी आज आपण ह्या किलोने बियाणं अ, घेतो, परंतु त्याला कुठेतरी सीड ट्रीटमेंट न केल्याने खूप मोठा धोका आपल्याला जाणवू शकतो. तर का सीड ट्रीटमेंट केली पाहिजे या ठिकाणी आपल्याला संदीप शेटनी एकदम चांगल्या पद्धतीने सांगितलेलं आहे. तर माझं प्रत्येक कांद्यावाल्या शेतकऱ्यांना एक आव्हान आहे की नक्कीच तुम्ही लोटस बुमर असेल, लोटस बुमर बरोबर आपल्याला या ठिकाणी बायर कंपनीचं एव्हर गोल्ड किंवा आपल्याला जीएसपी कंपनीचं पीसीटी किंवा त्याच्यामध्ये आपल्याला सिजेंटा कंपनीचा वायब्रन्स या ठिकाणी आपल्याला वापरायचा आहे. ओके, धन्यवाद.
धन्यवाद.